Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या महिलांनी सक्षम व्हावे. अलका काकडे, सोलापूर. केवळ शारीरिक दृष्ट्या बळकट होणे म्हणजे सक्षम होणे नव्हे, तर शरीराप्रमाणेच मानसिकदृष्ट्याही महिलांनी सक्षम बनले पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ समुपदेशक अलकाताई काकडे यांनी केले. रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग, फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडिया शाखा सोलापूर व काकडे एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर रावसाहेब ढवण हे होते, तर व्यासपीठावर डॉक्टर आयेशा रंगरेज, डॉक्टर नभा काकडे, सुगतरत्न गायकवाड हे उपस्थित होते. पुढे बोलताना अलका काकडे म्हणाल्या की महिलांनी शिक्षण घेत असताना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनले पाहिजे. समाज जीवनात वावरत असताना डोळसपणे जगाकडे पाहिले पाहिजे. अध्यक्षपदावरून बोलताना डॉक्टर रावसाहेब ढवण म्हणाले की महिलांनी केवळ कायद्यावर विसंबून न राहता स्वतःला सक्षम, डोळस आणि ज्ञानी बनले पाहिजे. आजच्या जगात महिला जीवनाच्या सर्व क्षेत्रात सहजपणे वावरत आहेत. हे जरी खरे असले तरी त्यांनी आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विजय रेवजे यांनी केले. सूत्रसंचालन प्राचार्य वृषाली सापटणेकर यांनी तर प्राचार्य रेश्मा सरवदे यांनी आभार मानले. यावेळी डॉक्टर अनिल कांबळे, डॉक्टर नागोराव भुरके, प्राचार्य निलोफर तांबोळी, प्राचार्य प्रियदर्शिनी कांबळे आदी उपस्थित होते.
इक्वॅलिटी जी आहे लिंग सोडून ही काय आहे तुम्ही सांगू शकता का? एकदम सोपा प्रश्न तुमच्या समोर मॅडमनी मांडलेला होता, मात्र त्याचा रिस्पॉन्स अगदी 0% जरी म्हटला तरी चालेल असा मिळालेला आहे. वास्तविक आता मानसिक आरोग्य त्यामध्येच एक भीती हा जो प्रकार आहे तो मानसिक विकृतीचं एक लक्षण आहे. म्हणजे वैफल्य, नैराश्य, भीती, अँझायटी हा जो भाग आहे मानसिक विकृती.
उपस्थित आहेत. नभा काकडे मॅडम या सोशल महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका म्हणून काम करत असल्या तरी सुद्धा फॅमिली प्लॅनिंगच्या सचिव म्हणून, माजी सचिव म्हणून त्या काम करतात. आता त्या सदस्य आहेत फॅमिली प्लॅनिंगचे, सॉरी अध्यक्ष होत्या. याचबरोबर प्राध्यापिका रंगरेज मॅडम, नीट त्यांना बघून घ्या मुलींनो, त्यांचं कारण सांगतो तुम्हाला की तुम्ही जेव्हा सिनियर कॉलेजला याल त्यावेळेला स्क्वॉडमध्ये काम करणाऱ्या एकमेव डॅशिंग मॅडम म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो.
मुलीनं कितीही कितीही चोरून कॉपी लपवलेली असेल तर ती कॉपी काढण्याचं चॅलेंज त्यांचं कोणी स्वीकारू शकत नाही. आणि म्हणून एक डॅशिंग विद्यापीठाच्या कमिटीवरती, वेगवेगळ्या कमिटीवरती काम करणाऱ्या मॅडम म्हणून त्यांचा उल्लेख या ठिकाणी मी करतोय. त्या खरं तर ह्या फॅमिली प्लॅनिंगमध्ये सचिव म्हणून काम करतायत, खूप मोठ्या पदावरती त्या काम करतायत. विचारपीठावर उपस्थित असलेले आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी अनिल कांबळे सर, याचबरोबर इथं या ठिकाणी उपस्थित असलेले सुग्रतन गायकवाड सर हे मॅनेजर म्हणून काम करतात. याचबरोबर उपस्थित असलेले माझ्यासमोर बसलेल्या सगळ्या विद्यार्थिनींनो, पहिल्या
फारसं कुणाशी बोलत नाही, कारण ती गोष्ट बोलण्याचीच नाही असं आपण समजतो, किंवा आपल्याला लाज वाटते, किंवा आपल्याला काळजी कशी घ्यायची हे कळत नाही. बऱ्याचदा असं होतं की सुरुवातीला पहिली पाळी येते तेव्हा तर माहीत पण नसतं नेमकं काय आहे, नेमकी पाळी येते म्हणजे काय, स्वच्छता ठेवायची म्हणजे काय, कशा पद्धतीने आपण त्यावेळेला चांगलं राहिलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे. बऱ्याच मुली त्या काळामध्ये खूप अशा नर्वस असतात, डिप्रेस्ड असतात, चांगला मूड नसतो, काहीच नको वाटतंय असं वाटत असतं, कारण आपण ते ॲक्सेप्ट केलेलं नसतं. म्हणजे ही मासिक पाळी येणं हा निसर्गक्रम हा एक चांगल्या कारणासाठीचा आहे हे आपल्याला त्यावेळेला माहीत नसतं, म्हणून आपण त्याला नाकारायचा प्रयत्न करतो. हे काय घाण, हे मला नको नको वाटतंय, हे कशाला मुलींना हे सगळं दिलेलं आहे देवानी, असं आपण म्हणतो. तेव्हा हे जे आहे हे खूप महत्वाचं आहे. मासिक पाळी ही जी स्त्रीला येते ती तुम्हाला पुढची गोष्ट माहीतच असेल की अपत्य प्राप्तीसाठी याचा खूप मोठा महत्वाचा वाटा असतो. तर त्यासाठी म्हणून आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, विशेषतः मासिक पाळीच्या काळामध्ये. ही काळजी घेणं बऱ्याच जणींना माहीत नसतं, नेमकेपणाने कशी काळजी घ्यायची. पूर्वीच्या काळी अजून संपलेला नाही, अजून तो मुलगा उलट तिला त्रास देतो. तो तिला असं म्हणतो की तू त्यावेळेला माझ्याशी ज्या काही गोष्टी केल्यास, जे काही आपण बोललो ते मी सगळं रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे, आणि ते रेकॉर्डिंग तू जर माझं नाही ऐकलंस तर मी दुसऱ्यांना ऐकवणार. आता ही गोष्ट त्या मुलीच्या संपूर्ण आयुष्याला व्यापून टाकणार आहे. त्या मुलीने काय करायचं हा तिच्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे, कारण आता तो तिच्याशी लग्न तर करायला तयार नाहीये, इतर गोष्टी काही काही पुढे गेलेल्या आहेत थोड्याशा, मग आता काय? हे कुणाच्याही आयुष्यात केव्हाही घडू शकतं. आणि हे जर घडत असेल तर आपल्याला विचार करायला पाहिजे की आपल्या बाबतीत हे घडू नये याच्यासाठी आपण काय करायचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.